शेंद्रा एमआयडीसी येथील हॉटेलमध्ये छुप्या मार्गाने चालणाऱ्या कुंटणखान्यावर पोलिसांनी धाड टाकली आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी आणि करमाड पोलीस ठाण्याच्या संयुक्त विद्यमाने करत आरोपींच्या ताब्यातून 72,450 रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय. हा झालेला आहे ना आपला शेंद्राचा? नाही नाही, वाचू का? शेंद्रा एमआयडीसी येथील hotel Vijayraj lodging and boarding या ठिकाणी मागील काही दिवसांपासून पहिल्या मजल्यावर कुंटणखाना चालत असल्याची माहिती करमाड येथील पोलीस निरीक्षक प्रताप नवघरे यांना खबऱ्यामार्फत मिळाली होती. यावरून पोलिसांच्या पथकाने डमी ग्राहक पाठवून छापा मारला. त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालवणारी महिला आणि इतर 4 पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. पीडित महिला आणि आरोपी यांच्या ताब्यातून 72,450 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आणि आरोपी विरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रताप नवघरे हे करत आहेत. Ashok Misal, MCN news, Shendra MIDC.